नमस्कार, माझे नाव दिव्यानी कृष्ण येडे. मी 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 आज बंडूविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे.
नमस्कार, माझे नाव सैदल शेजमे. मी या नाटकात बंडूच्या भूमिकेत आहे.
नमस्कार, माझे नाव स्वीटी सूरज. मी या नाटकात बंडूची बायको आहे.
नमस्कार, माझे नाव अनुष्का कांबळे. मी या नाटकात बंडूची बहीण सुभा बनलेली आहे. नमस्कार, माझे नाव तेजस्विनी सिद्धेश्वर खराबे. मी या नाटकात बंडूची आई आहे. बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू, आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचा, दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घराकडे यायचा. घराकडे आल्यावर आपल्या मुली मुलीशी खेळायचा, कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचा, असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी अन्न नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडून आपल्या कुटुंबासाठी नवे कपडे आणि स्वतःसाठी इजार शिवली. धोंडू मामानी इजार शिवली, पण खरे त्यांचा अंदाज जरा चुकला. पुढे पाहूया.
अं, इजार जरा लांबच झाली आहे, चांगली चार बोटे लांब झाली आहे. आत्ता धोंडू मामाकडे जायचं म्हणजे. अगं, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का?
अहो, काय आहे, जेवण बनवायचं, नीताच्या शाळेत जायचे, मला नाही जमणार.
सुबे, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का?
नाही दादा, मला केवढा अभ्यास पडला, आता कॉलेजची वेळ होईल, तू आईला सांगते.
आई, ए आई, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का?
ठेव तिकडे तुझी इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचे तुकडं पडले तर. बंडू हिरमसला होऊन शेताकडे जातो.
सकाळी इजार दुरुस्त करायला पाहिजे होती.
आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो. मी दादाचं इतकं काम करू नये. उगा की कसले पोराला एवढा राब राबतोय पोरगा.
आपलं काम आपणच केलेलं बरं.
आ?
मी इजार चार बोटं कापली.
मी पण.
अगं बाया, मी पण इजार चार बोटं कापली.
आणि मी पण.
धन्यवाद.
धन्यवाद.